नाही कोणी गरीब आहे इथले. मला वाटतं की इथे जे उत्साह आहे ना, तो किती लाख मोलाचा आहे तुमचा. आम्ही आलो, तुमचे जे स्वागत केलं, ते पद्धती, तुमचा हा उत्साह आहे, रांगोळी ही लाख मोलाची आहे. कोणीच गरीब नाही इथे. आणि तुमचा म्हणजे सगळ्यांचे चेहरे किती टवटवीत आणि म्हणजे प्रफुल्लित आहेत या कार्यक्रमाला. सगळं पाहून मला अतिशय आनंद वाटला. भाऊंनी सांगितलं की आधी परिस्थिती खराब होती, पण सरपंच साहेबांनी ती बदलवली. अजूनही तुम्हाला बदलवायची बऱ्याच गोष्टी तुम्हाला नवीन करायच्या आहेत. केसरीनंदन फाउंडेशन त्यासाठी स्थापन झालं आहे की त्यांनी अतिशय माफक हे केलं की आमच्या मुलींचे लग्न झाले पाहिजे तिथे आणि तिथे आमचा खर्च वाचला पाहिजे. पण या केसरीनंदन फाउंडेशनच्या वतीने खूप साऱ्या गोष्टी होऊ शकतील. फक्त महिना दोन महिन्याचा वेळ आहे, हा फक्त गेला की बऱ्याचशा गोष्टी आपण तिथे पटापट मार्गी लावू. सरपंच साहेबांची खूप तळमळ आहे आणि खरोखर आधी असं वाटायचं की इथे लाईट, म्हणजे आता तुम्ही लाईट लावलेत, पण अजूनही मला वाटतं की हे तुमच्या गावाला यायची जी व्यवस्था आहे ती चांगली झाली पाहिजे, रोड थोडे चांगले झाले पाहिजेत, तिथे पाण्याची जी दुर्भिक्ष असेल, पाण्याची व्यवस्था ते दुरुस्त झाली पाहिजे, असं मला असं मनापासून वाटतं. आणि तुमचे जे प्रयत्न आहेत, तुम्ही जे मनापासून सगळ्या गोष्टीसाठी मनापासून जे प्रयत्न करतात, तुमच्या सगळ्या कामना पूर्ण होतील असं मला वाटतं. आणि हे नंदनवन तयार होईल अशी मला आशा आहे. आपल्या सर्वांना नवदुर्गा, दसरा आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये भुसावळ विधानसभेतून मी उभं राहणार आहे. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याला हे सगळं परिस्थिती बदलवायची आहे. पाणी, रस्ते, आपलं रोजगार. भाऊ म्हणताय की 200-300 रुपये रोज, 200-300 रुपये काय होत असेल हो? मला वाटत नाही की 200-300 रुपये एखादा संसार व्यवस्थित होतो, नाही होत असेल तो. आपल्याकडे एवढ्या रोजगाराच्या सुविधा उपलब्ध आहे, त्यासाठी स्किल डेव्हलपमेंट झालं पाहिजे आणि स्किल डेव्हलपमेंट म्हणून तुमचा पेमेंट वाढला पाहिजे, तुमचा पगार वाढला पाहिजे, अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि त्यासाठी पुढे काय काय तुम्हाला सहकार्य लागेल ते मी नक्कीच करेल. सगळ्या.